चला मित्र, शेतकरी कपल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, विहिरीचं पाणी उपसण्यासाठी जनरेटर पहिलेच आणून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणसाल इथं विहिरीचा पॉईंट का कुठे आहे. चला आता तुम्हाला विहिरीचा पॉईंट दाखवतो. लव लई अवघड जाग्यावर विहिरीचा पॉईंट आहे. हे बघा, आमची क्रेन मशीन पण इथं येऊन पडलेली आहे. ते बघा तिकडं, तेव्हा तिकडे लॉंग बूम पन्नास फूट एल आर उभी आहे. आता तिकडं पण जातो, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इकडं आमचा पसारा आहे जो राहण्याचा. आणि हे बघा, या तळ्यामध्ये पॉईंट आहे विहिरीचा. तुम्ही म्हणसाल आता या तळ्यामध्ये विहीर कशी करायची. या कोपऱ्याला पॉईंट आहे विहिरीचा. हे बघा, इथं आसराया मांडलेल्या आहेत. हे बघा, या कोपऱ्यामध्ये या कोपऱ्यामध्ये पॉईंट आहे. ते पाण्याचा भाग दुसऱ्याचा आहे आणि हे एकाचा आहे. हे बघा, तिथं एल आर मशीन सोडलेले आहे. जेवढं एल आरनं निघल तेवढं एल आरने काढणार. आणि त्याच्यानंतर मग हे आमचा राजा क्रेन मशीन, जे आमचं जुनं भांडवल आम्ही सोडलेलं नाही आहे, कारण जुने ते सोनं आणि ते आहे नवीन मॉडल पन्नास फुटी एल आर होंडा आहे. आता आपण जाऊ तिकडे, तुम्हाला ते पण व्हिडिओ टाकतो मी, कारण जराशी विहीर जवरोक विहीर या तळ्यात होत नाही तवरोक तुम्हाला काही कळणार नाही. तुम्हाला जेव्हा ब्लास्टिंग चालू होईल, विहीर होईल, त्यावेळेस तुम्हाला पूर्ण व्हिडिओची माहिती मिळून जाईल. तळ्यातल्या पॉईंटसाठी मशीन थांबलेली आहे, बघू शकता तुम्ही. सकाळी तुम्हाला पूर्ण पॉईंट दाखवला मी. तळ्यामध्ये पॉईंट आहे, अवघड आहे, तिथे एल आरनंच काम करावं लागणार आहे, कारण किराणा मशीन पण पडून आहे आमचं तिथं, पण एल आरशिवाय काम होत नाही, कारण किराणा मशीनचं तोंडच पुरत नाही आहे तिथं. म्हणून आमची मशीन दुसऱ्या एरीवर चालू होती, तिथून आम्ही बोलून घेतलं.
हे चालू उठो कतरी कतरा खाजा बेटाव तुमने ना.
आणि आता ही तळ्यातली विहीर उद्या सकाळी काढायला सुरुवात करणार.
कारण आता ब्लास्टिंग घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ब्लास्टिंग घेतल्यानंतर मार्कआउट टाकून ब्लास्टिंग घेऊन मग तुम्हाला विहिरीची गोलाई कशी आहे, काय आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.
हे